सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय आहे की कुणीतरी एकानं एक टेलिग्रामवरती मेसेज केला की लागा तयारीला मुंबई पोलीस जवळ आली, 7 जुलैला फिजिकल चालू होणार, 1 तारखेला हे येणार, म्हणजे तुमचे काही परीक्षा ते हे आहे हॉल तिकीट, ते हॉल तिकीट येणार म्हणून डायरेक्टली सांगितलं. तर त्याच्यावरती आज मी बोलणार आहे. मला पण वाटलं ते ऑफिशियल असेल म्हणून मी पण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती फॉरवर्ड केलं. नंतर डिपार्टमेंटला फोन केला, मॅडमांना पण फोन केला, मॅडम ही न्यूज खरी आहे का? तर मॅडम म्हणले अजूनसुद्धा जे काही बंदोबस्त आहे तो ह्याला आहे, अधिवेशन जे चालू आहे आता पावसाळी अधिवेशन, त्या पावसाळी अधिवेशनाला सगळा बंदोबस्त आहे, त्यामुळं अजूनसुद्धा कुठलीही तयारी नाही आहे असं त्यांनी सांगितलं. मॅडमांना सुद्धा फोन केला, डिपार्टमेंटच्या काही सिनियर पर्सनला फोन केलेला सकाळी, तर त्यांनी अजूनसुद्धा कोणतीही फिजिकलची डेट किंवा कोणताही हॉल तिकीटच्या बाबतीत काहीही निर्णय झालेला नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे सगळ्या मुलांच्या मध्ये भीतीचं वातावरण तयार झालं. खूप साऱ्या मुलांचे कॉल येत आहेत, भरपूर सकाळपासून 150 फोन येऊन गेलेले आहेत. आज मी टुर्नामेंटमध्ये आहे, सो टेलिग्रामवरती पण खूप सारे मेसेज आले, त्यामुळे मला आज उत्तर देता येत नाही. काल पण देता आलं नाहीये, आज पण नाही येणार, उद्या पण येणार नाही, परवा पण नाही येणार. सलग 3 दिवस टुर्नामेंटमध्ये आहे. सो महत्त्वाचा विषय असा होता की सर हे खरं आहे का वगैरे वगैरे, तर मी लगेचच ते विचारलं मॅडमांना आणि त्याच्यावरती आज व्हिडिओ बनवतोय की तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. तो म्हणजे जे काही फिजिकल बाबत 7 जुलै ही तारीख आहे का सर? तर ही 7 जुलै तारीख आधीच सगळ्यांनी सांगितलेलं आहे की जुलै महिन्यात मुंबईचं फिजिकल चालू होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे जुलै महिन्यात तर फिजिकल चालूच होणार आहे, मग ते 7ला होईल, 10ला होईल, 15ला होईल, कितीला पण होऊ दे. हॉल तिकीटच्या बाबतीत 1 तारखेला हॉल तिकीट येणार म्हणून सांगितलंय, पण 1 तारखेला हॉल तिकीट येऊ शकत नाहीये. मी लगेचच वरती कॉल केलेला होता आणि त्याच्यावरती मला आता असं समजलं की हॉल तिकीटच्या बाबतीत सर काही विषय झाला नाहीये, अजून सुद्धा कोणतीही मीटिंग झालेली नाही, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं अचानक होऊ शकतो विषय, हे मात्र खरे नक्की आहे, अचानक होऊ शकणार आहे. मग याच्यामध्ये शिपाई होईल पहिला, किंवा जे काही कॉन्स्टेबल आहे ते होईल, किंवा कारागृह होईल, एवढं लक्षात ठेवायचं. या तिन्हीपैकी काही पण होऊ शकतं लवकरात लवकर, पण 100% जुलै महिन्यात तुमची जी काही फिजिकल आहे ते जुलै महिन्यात चालू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. खूप महत्त्वाचा विषय होता, सकाळपासून सगळीकडे व्हायरल झाले, सगळेजण तेच पाठवल्यात, चला लागा तयारीला, आनंदाची बातमी आहे, मुंबईचे फिजिकल चालू होणार आहे, मुंबईचे फिजिकल चालू होणार आहे. असं काही अजून झालेलं नाहीये. फिजिकल जुलैलाच होणार आहे, मग ते 7ला होईल, 10ला होईल, 15ला होईल, कधी पण होऊ दे, तुम्ही प्रॅक्टिसमध्ये असणं गरजेचं आहे, तुम्ही प्रॅक्टिसमध्ये असणं गरजेचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ होता. थोडं वर घे प्रणव, वर घे अजून. ओके, सो अशा पद्धतीनं खूप महत्त्वाची सूचना तुम्हाला देण्यासाठी एक थोडासा 5 मिनिटं वेळ भेटलेला आहे, टुर्नामेंटमध्येच आहे. उद्या जी मुलं मला भेटायला येणार आहेत उंदरी या ठिकाणी मी आता टुर्नामेंटला आहे, खूप सारी मुलं आहेत, आपला संघ पण वरती जात आहे ऑफिशियल. थोडं फ्रेश व्हायला आलेलो होतो, त्यामुळे लगेचच तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ मी बनवतोय. खूप साऱ्या मुलांचे कॉल आलेत, कुणाचे उचलू शकत नाही कारण खूप सारे प्रश्न आहेत सगळेच्या सगळे. सो हा व्हिडिओ त्याच्यासाठी बनवलेला आहे की जे काही मुंबई पोलीसबद्दल झालेले आहे विषय, ते अंदाजित तारीख आहे. आणि टेलिग्रामवरती भरपूर भरपूर ग्रुप आहे, एकानं जर ग्रुप मेसेज टाकला तर ते सगळीकडे फॉरवर्ड होतात, सगळीकडे फॉरवर्ड होतात. म्हणून मुंबई पोलीस बद्दल सगळ्यांची जी वाट बघताय, टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मुलं वाट बघत आहेत, त्या मुलांना एक विनंती करतोय, ग्राउंड कधी पण होऊ दे, तुम्ही मात्र 100% तुम्ही प्रॅक्टिसमध्ये राहायचं एवढं लक्षात ठेवायचं. 2 टाइम प्रॅक्टिस चालू करा, जोरात प्रॅक्टिस करा. 3 ते 4 ग्राउंड 100% होणार आहेत एवढं लक्षात ठेवायचं. दिवसाला 2-3 2-3 हजार एका ग्राउंडला किंवा 1,500 मुलं कमीत कमी तिथून 2,000 मुलं एका दिवसाला एका ग्राउंडला होतील याची नोंद घ्या. त्यामुळे प्रॅक्टिस करताना जोर लावा. खूप मोठी कॉम्पिटिशन आहे. अजून पण सांगतोय मुंबई पोलीस बद्दल कुठला घटक चालू होणार आहे, काय होणार आहे, याच्यावर 2 दिवसामध्ये सगळ्याच गोष्टी तुमच्यापर्यंत मी पोच करेन. पण आताच्या घडीला हॉल तिकीटबद्दल आणि जे काही फिजिकलबद्दल जे काही सगळीकडे पसरत आहे त्याच्यावरती मी आता व्हिडिओ बनवलेला होता. सो 100% हे अपडेट तुम्हाला आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कुणीही आळशीपणा करू नका. ग्राउंड पुढे होणार आहे, नंतर होणार आहे, ऑगस्टला होणार आहे, जुलैमध्ये होणार नाही, कुणीही कुणावरती विश्वास ठेवू नका. कारण की हे ग्राउंड जे आहे ते क्लायमेटवरती डिपेंडिंग आहे. अजून पण सांगतोय, कुठले जर अधिकारी म्हटले की 7 तारखेला चालू करणार आहे आणि जर मध्येच 3-4 तारखेला पाऊस पडला, हेच ग्राउंड 10 तारखेला जाईल, 12 तारखेला जाईल, एवढं लक्षात ठेवायचं. 1-2 दिवसाची गोष्ट नाही मुंबई पोलीस, 1-2 दिवसाची गोष्ट नाही आहे. जेवढा काही 50% इतर महाराष्ट्र आणि 50% मुंबईची पोलीस भरती आहे एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे ज्यांना माहिती आहे, ज्यांना एक्सपिरियन्स आहे त्या लोकांसाठी विचारा की मुंबई पोलीस भरती हे एका दिवसामध्ये होते का, ही एका दिवसामध्ये होते का विचारा. ही इम्पॉसिबल आहे. भरती मोठी आहे, अर्जांची संख्या मोठी आहे, समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय होता तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे की मुंबई पोलीस बद्दल काय होणार आहे एवढं लक्षात ठेवायचं. कुणीही घाबरून जाऊ नका, भरती कधी पण होऊ दे, तुम्ही मात्र तयारीत राहायचं एवढं लक्षात ठेवायचं. ओके, अजून काय प्रश्न असतील तर टेलिग्रामवरती मेसेज सेंड करा. इथं पुण्याला उंदरीला कोण भेटायला येणार असेल, खूप साऱ्या मुलांचे मेसेज आले होते, तर उद्या सकाळी 11 ते 2 या वेळेत यायचं आहे. जे कोण येणार आहेत ते उद्या सकाळी 11 ते 2 या वेळेमध्ये मला भेटायला यायचं आहे. जे कोण येणार आहेत त्यांना मी लोकेशन शेअर करेन टेलिग्रामला, 100% तिथे मला रिप्लाय द्यायचा आहे. ओके, तर शेवटी मी सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.